काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अकोले तालुक्यातील कोतुळ या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या सोहळ्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तर कार्यक्रमासाठी अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संघराज रुपवते, स्वागताध्यक्ष वंचित आघाडीच्या राज्याच्या प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते, उद्योजक सुरेश कोते, बाळासाहेब देशमुख, सुधीर साळवे, विजयराव वाकचौरे, वंचितच्या नेत्या दिशा शेख आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. कोतुळ बसस्थानकापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची भव्य मिरवणूक काढली गेली. तर कोतुळ ग्रामपंचायत कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन यावेळी प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते केलं गेलं. यावेळी कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांच्या नावाचा जयघोष करत परिसर दणाणून सोडला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ज्या देशमुख वाड्यात थांबले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी पहिली महिलांची परिषद घेतली होती, तिथं प्रकाश आंबेडकर गेले. त्या ठिकाणी बाळासाहेब देशमुख परिवाराच्या वतीनं भव्य स्वागत करून औक्षण केलं गेलं आणि सत्कारही करण्यात आला. तर कार्यक्रमस्थळी प्रकाश आंबेडकर यांचा सत्कार केला गेला. अनेक डॉक्टरांनाही आयोजन समितीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार देऊन सन्मानित केलं गेलं. यावेळी डॉक्टर भांडकोळी, डॉक्टर सोमनाथ मुटकुळे यांचाही प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते सन्मान केला गेला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक बाळासाहेब देशमुख यांनी केलं. तर उपस्थित मान्यवर आणि सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत उत्कर्षा रुपवते यांनी केलं. यावेळी अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनीही मार्गदर्शन केलंय.
बाबासाहेब कोतुळला कसे आले, का आले या संदर्भात काही गोष्टी सांगणं या ठिकाणी गरजेचं आहे. तत्पूर्वी मी ज्यांनी बाबासाहेबांना कोतुळला आणलं होतं ते माझे पंजोबा स्वर्गीय भाऊदाजी पाटील देशमुख, खरं तर त्यांचं नाव भाऊसाहेब दाजीसाहेब देशमुख उर्फ भाऊदाजी असं त्यांचं नाव होतं. त्यांची पार्श्वभूमी मी थोडक्यात सांगतो की त्यांचा जो कार्यकाळ होता तो 1873 ते 1947 हा स्वर्गीय भाऊदाजी पाटील देशमुख यांचा कार्यकाळ होता.
पूर्वीच्या काळामध्ये देशमुखी जागिरी ह्या गोष्टी असायच्या, म्हणून त्यांच्याकडे या भागाची देशमुखीचं वतन त्यांच्याकडे होतं.
की जेवढे लोक तोलामोलाचे इथे बसलेले आहेत तेवढेच लोक खाली बसलेले आहेत. डॉक्टर मुटकुळे आहेत, देशमुख साहेब आहेत, उपवरे दादा आहेत, खूप सारी मंडळी मला आजूबाजूला दिसत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे सगळे आमचे पदाधिकारी आहेत, वंचित बहुजन आघाडीचे आमचे राज्याचे पदाधिकारी पण इथे उपस्थित आहेत. सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते आणि पुढच्या कार्यक्रमामध्ये वळत असताना एकच सांगते की साधारण आपल्या या सगळ्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर अनेक जणांनी मदत केलेली आहे. अनेक हात पुढे आले जेव्हा त्यांना कळलं की बाळासाहेब आंबेडकर येत आहेत आणि त्या सगळे हात कळत न कळत ज्यांनी कोणी मदत केली त्यांचेही मनापासून आभार मानते. आमचे प्रेसचे सगळे मंडळी इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. पोलीस डिपार्टमेंटचे सगळे मंडळी ज्यांनी आम्हाला पूर्ण सहकार्य केलं आणि येताना गावोगावामध्ये ज्या उत्स्फूर्तपणे सगळ्या गावकऱ्यांनी स्वागत केलं त्यांचंही मी मनापासून आभार मानते. एक शेवटचा मुद्दा फक्त इथे मांडते आणि मग मी थांबणार आहे. तो मुद्दा महत्त्वाचा आहे कारण दोन महत्त्वाचे व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये आहेत. आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे आहेत, आपल्यासोबतच किसनदादा चव्हाण आहेत, विजयभाऊ वाघचौरे आहेत, साळवेदादा आहेत, सभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संघराजजी रुपवते आहेत, आमच्या दिशाताई आहेत आणि ज्यांनी खूप चांगलं इथे स्वागत साहेबांचं केलं ते रवीदादा. पण दोन व्यक्ती ज्या मी म्हटले सर्वात महत्त्वाचे ह्या दृष्टिकोनातून की बाबासाहेब जेव्हा इथे आले होते तेव्हा आपल्या कोतुळगावच्या बाहेर जे एक गेस्ट हाऊस आहे PWDचं, तिथे ते काही काळ विश्रांतीसाठी थांबले होते असं आम्ही ऐकलंय. आणि त्या गेस्ट हाऊसची आजची जी दुर्दशा आहे ती बघून अक्षरशः रडू येतं की इतक्या शहरानजीकची जागा आहे, बाबासाहेब येऊन गेले पण त्याची अशी एक वेगळी खस्ता हाल झालेली आहे. मी आज आपल्या सगळ्यांच्या वतीने हक्काने डॉक्टर किरण लहामटे यांना मागणी करत आहे की साहेब, त्या ठिकाणी बाबासाहेबांचं एक उत्तम असं तुम्ही उभं करा, स्मारक उभं करा, मुलांसाठी मुलींसाठी एखादी चांगली तिथे लायब्ररी उभी करा आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही तर आहोतच, पण आता बाळासाहेब स्वतःही मैदानात उतरतील अशी मी विनंती करते. आणि साहेबांना या पुढच्या सगळ्या काळामध्ये या सगळ्या लोकांशी संपर्कात राहत असताना साहेब निश्चित जे प्रेम आपल्याला हे सगळे लोक देत आहेत त्याचा तुम्ही स्वीकार करतच आहात, पण आपल्या सगळ्या वाणीतून त्यांना तुम्ही संबोधन करून ते इथे आले त्यांच्याबद्दलही मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करते.
वर्षानुवर्ष 40-50 वर्षाची राजकारण, स्वातंत्र्य आल्यापासूनची राजकारण, आणि त्याच्यामध्ये जर एखादा नवीन पोराचा राजकारणात जन्म व्हायचा तर मला वाटतं बाबासाहेबांनी ही घटना दिली, आरक्षण दिलं म्हणून मी आमदार होऊ शकलो, मी म्हणून डॉक्टर होऊ शकलो आणि तुमचं आमचं अस्तित्व पण चांगलं झालं. याची जाणीव मला खरं तर मध्ये झाली की काही राजकारणी लोक म्हणायला लागले, अरे याला आरक्षण नसतं ते डॉक्टर पण झालं खरी गोष्ट आहे गड्या. आणि याला आरक्षण नसतं तर हा आमदार पण झाला नसता. खरं. पण त्याला हे पण मी सांगतो की तिथे डॉक्टर म्हणून पास व्हायला काही वेगळे मार्क नाही आहेत. आम्हाला निवडून येतानाही शेवटी मताच्या पेटीतून आमदार जन्माला येतो. ही सगळी बाबासाहेबांची ताकद. मी जास्तीचा वेळ घेणार नाही आहे, परंतु बाबासाहेबांनी हे पण सांगितलेलं आहे, आपल्याला घटना तर दिली, पण घटना वापरणारे लोक कोण आहेत? घटना कशी आहे त्याच्यापेक्षा जर वापरणारे लोक चांगले असेल तर ती घटना चांगली, वापरणारे लोक चांगले नसले तर ती घटना आपण नुसतं म्हणतो 106 वेळेला घटनेमध्ये बदल झाला, घटनेमध्ये बदल झाला. आता त्याच्यावरती आदरणीय बाळासाहेब बोलतील, पण जे बोंब मारतायत त्यांनी पण कशासाठी घटना बदलली हे पण आपल्याला माहित पाहिजे. व्यक्ती स्वातंत्र्याचा कलम पहिल्यांदा कुणी बदललं तर पंडित जवाहरलाल नेहरूंनी बदललं. काय चांगलं आणि काय वाईट आता आपण शिकलोय. बाबासाहेबांनी आपल्याला शिकायला सांगितलं, संघटित व्हायला सांगितलं, लढायला सांगितलं. आनंद याचा आहे की मगाशी मी बाळासाहेबांशी बोलत होतो, ह्या जातीपातीच्या राजकारणात आमचा तालुका भरडला जातो. आम्ही सगळे एकमेकाच्या हातात हात घालून काम करतो. इथं चांगली गोष्ट काय, सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येतात आणि काम करतायत. आपल्याला पण आपसातील मतभेद विसरून आपल्या समाजासाठी, बाबासाहेबांच्या स्मारकासाठी काम करावं लागेल. ही पण मी गुंडाट बांधून घेतली, कारण आपल्या सगळ्यांचा प्रयत्न तर राजा शिवछत्रपती यांच्या सर्व जातींच्या लोकांना घेऊन काम केलं. राघोजी भांगरे त्यांनी सगळ्या जाती धर्माच्या, देवजी आव्हाड कोण आहे? राघोजी भांगरेने बंड केलं, त्या बंडाचं सगळं रचणारं देवजी आव्हाड होता. कधी गेलो का आपण देवजी आव्हाडाला पाया पडायला? त्या देवगावामध्येच देवजी आव्हाडाचं घर होतं, तिथं आपण कुणी पोहोचलो, बरोबर ना? मग राघोजी भांगरेंचा वारसा आहे, बाबासाहेबांचा वारसा आहे, छत्रपतींचा वारसा आहे, तो आपण अंमलात आणण्याचा प्रयत्न करूया.
कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संघराज रुपवते यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, तर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनीही सर्वांना मार्गदर्शन केलं.
की जर आम्हाला असं विचारलं की बाबासाहेब केवढे, तर आमचं उत्तर असायचं बाबासाहेब आकाशा एवढे. असे बाबासाहेब. पण ते पण भाषण काळानंतर बदलावं लागलं, कारण की वामनदादा कर्डकांच्या बरोबर जे केदार म्हणजे लक्ष्मणदादा केदार होते, त्यांचा जो नातू सुयोग केदार, त्याने जयंतीमध्ये असं एक गाणं लिहिलं आणि त्यांनी गीत असं लिहिलं की आकाशाचे स्वप्न बघा आहे केवढे, आकाशाला वाटे व्हावे भीमा एवढे. म्हणजे आकाश सुद्धा आता बाबासाहेबांच्या समोर आपला
वाटायला लागलं. असे बाबासाहेब जेव्हा ते निघाले तेव्हा आमचे वडील नेहमी त्यांच्या भाषणामध्ये असं सांगायचे की 30 दशक असेल, 40 दशक असेल, बाबासाहेब आणि त्यांचे लोक एका बाजूला, सगळा भारत देश एका बाजूला, असं चित्र निर्माण झालं. आणि जे बाबासाहेब या देशाचे महानायक, त्या बाबासाहेबांना खलनायक ठरवायचा प्रयत्न झाला, पण तरी सुद्धा बाबासाहेब डगमगले नाही. आणि मग त्या महाडच्या 14 काळापासून असेल, त्या नाशिकचं काळाराम मंदिर सत्याग्रह असेल, त्या लंडनमधली राऊंड टेबल कॉन्फरन्स असेल, असं करत करत बाबासाहेब निघाले. मला मजरूह सुलतानपुरीचे शब्द फार आवडतात की जणू काय ते त्यांनी बाबासाहेबांच्या बद्दलच लिहिलेलं आहे. बाबासाहेबांच्या बद्दल मजरूह सुलतानपुरीने लिहिलं असं माझं म्हणणं की मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग साथ आते गए और कारवां बनता गया. असा जो कारवा तयार झाला त्या बाबासाहेबांच्या प्रवासामध्ये, ते जेव्हा या 27 एप्रिल 1941 ला कोतुळ गावामध्ये आले, का आले तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि त्या बाबासाहेबांचं इथे येणं जे होतं, सयाजीराव गायकवाडांचा उल्लेख झाला, त्या तिथल्या केसचा उल्लेख झाला, परंतु त्या केसच्या बद्दल मी शेवटी एक थांबणार आहे 2 मिनिटे, की आणखीन एक अशी बाबासाहेबांची केस ती सांगून मी थांबणार आहे, कारण की आपल्याला सगळ्यांना माझ्या सकाळ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना ऐकायचं आहे. आणि बाबासाहेब किंवा आंबेडकर जेव्हा बोलतात, मग ते राऊंड टेबल कॉन्फरन्स असेल किंवा ते भारताचं संविधान सभा असेल किंवा जर ती भारताची संसद असेल, जेव्हा आंबेडकर बोलतात तेव्हा बाकीच्यांनी फक्त ऐकायचं असतं.
आपल्या इथं जुनी म्हण आहे, जसा राजा तशी प्रजा. फक्त एवढंच आहे की राजाची जागा बदलली, राजाची जागा बदलली, मतदार हा राजा झाला आणि मतदार हा राजा झाला असेल तो ज्या पद्धतीने वागणार त्याच पद्धतीने त्यांनी निवडून दिलेला प्रतिनिधी वागेल, त्याच्यामध्ये बदल नाही. त्याच्यामुळे असणारा आज अनेक जण बऱ्याच गोष्टींबाबत या ठिकाणी बोलत असतात आणि चिंताही व्यक्त करत असतात. तर ही जी चिंता आहे या चिंतेच्या संदर्भातच मी आपल्याशी या ठिकाणी बोलणार आहे. चिंता कोणाची आहे तर पहिल्यांदा असणारा या देशामध्ये बेरोजगारांची.
अजून 2055 पर्यंत जी तरुण पिढी आहे त्यांची संख्या वाढत राहणार आणि 2055 नंतर ती असणारी वाढणारी पिढी जी आहे ती हळूहळू हळूहळू कमी होईल अशी असणारी परिस्थिती. त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये बेरोजगारी जी आहे ती बेरोजगारी ही मोठ्या प्रमाणात आ वाचून आपल्यासमोर या ठिकाणी उभं राहणार. देशामध्ये जात आणि धर्म याला प्राधान्य आले अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्याच्यामध्ये तारुण्य जे आहे ते उद्ध्वस्त केल्या जाते अशी असणारी परिस्थिती. म्हणून म्हटलं की मार्गरेट थॅचरने तिथल्या तारुण्य उद्ध्वस्त करण्यासाठी दारूची दुकानं उभी केली. आपल्या इथल्या सरकारने या नव्या पिढीचं तारुण्याचं असताना आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी धर्म आणि जात याचा असताना वापर करून त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केल्या जाते अशी असणारी परिस्थिती. मी आमदार बसलेले त्यांना विनंती करणार आहे, इतर काय होते ते सोडून द्या, पण तुमच्या मतदारसंघातल्या टीपीच्या बजेटचे मालक तुम्ही आहात आणि एक नवीन व्यवसाय म्हणा किंवा अर्थव्यवस्था म्हणा ही तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही असं सुरुवात करू शकता आणि देशाला एक नवं अर्थव्यवस्थेचं असणारं चित्रण तुम्ही करू शकता. कुठला आहे की इथे पाहतो तो जुन्या मोठमोठ्या राईस मिल्स आहेत, त्याची काय गरज आहे? असायची काही गरज नाही. टेक्नॉलॉजी बदलली, टेक्नॉलॉजी बदलल्यानंतर दिवसाला 2 टन ग्राइंडिंग करणारी सुद्धा राईस मिल आली. गावागावामध्ये या राईस मिल तुम्ही उभ्या केल्या तर रोजगारही तिथे उपलब्ध होतो आणि ग्रामीण भागामध्ये ज्याची आज कमतरता आहे, उद्योजकाची जी कमतरता आहे, तुम्ही त्या निमित्ताने ती असणारी कमतरता त्या ठिकाणी भरून काढू शकता आणि या देशामधलं एक नवं आयाम आपण सुरुवात करू शकता हे एक लक्षात घ्या. आज विदेशामध्ये रोबोट आहे, विदेशामध्ये रिपोर्ट का आले? तर माझे एक उदाहरण देतो तुम्हाला. 95-96 ते 2003 पर्यंत मला अनेक वेळा असताना अमेरिकेला किंवा असताना जिनिव्हाला जावं लागायचं युनायटेड नेशनच्या बैठकीमध्ये. माझ्याबरोबर 15-15, 20-20 जण असायचे. मला ताबडतोब बाहेर पडता येत होतं एअरपोर्टच्या, पण माझ्याबरोबर जे 15-20 जण जे होते त्यांना बाहेर पडायला कमीत कमी 3 तास लागले. तेव्हा मी एकदा त्या अधिकाऱ्याला विचारलं, अरे बा आता आमची असं 8वी फेरी आहे आणि 8वी फेरी झाल्यानंतर सुद्धा तुला या लोकांवरती विश्वास नाही आहे. तो म्हटलं, साहेब आम्ही या लोकांना त्रास देतो का? म्हटलं तुम्ही त्रास देत नाही, त्यांना चहा पाजता, बिस्किट देता, खायला देता, जेवायला देता, सगळं काही करताय, पण म्हटलं 3 तास बसवताय का? किंवा 3 तास तुम्ही बसवताय का? म्हटलं ह्याचं तर मला कारण सांगा. ते म्हटलं खरं कारण सांगू, खोटं कारण सांगू? ते म्हटले खोटं कारण सांगायचं असेल तर आम्हाला काय तपासायला त्यांची वेळ लागते. तर म्हटलं त्यांच्या बॅगेमध्ये काही नसेल, पुस्तकं आहेत, अमुक असतील, कपडे असतील, लत्ते असतील, दुसरं काही नसणार आहे. आणि म्हणून ते म्हटले खोटं नाही बोलत, खरंच सांगतो, आम्ही फक्त तुमच्याबरोबर येणारे जे लोक आहेत त्यांना थांबवत नाही, तर आम्ही उरलेल्यांना सुद्धा थांबवतो. म्हटलं का? ते असं म्हणाले की आमच्या इथे असणारा तरुण पिढी आता कमी होत चाललेली आहे, आमच्याकडे आता असणारा वयोवृद्धांची संख्या वाढत चाललेली आहे आणि तरुण पिढीची संख्या कमी होत चाललेली आहे. हे येणारे सगळे तरुण आहेत. म्हटलं होय, आम्ही खात्री करतोय की याच्यापैकी एक जण पाठीमागं ठेवून राहू नये. तर म्हटलं एक जण राहिला तर फरक काय होणार आहे? तर तो म्हटला एक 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 जण असं उभा राहिला, एक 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 असं उभा पाठीमागं राहिला, काय होणार आहे? तो म्हटला होता एक 15 वर्षानंतर तुम्ही विचार करा, 15 वर्षानंतरचा तुम्ही विचार करा. म्हटलं काय होणार आहे? तो म्हटलं आमची लोकसंख्या कमी होईल आणि हा बाहेरून येणारी म्हणजे मायग्रंट ज्याला म्हणतात, या मायग्रंटची असणारी लोकसंख्या तिथे वाढणार, मायग्रंटची लोकसंख्या वाढणार आहे. उद्या राज्य कोणाचं होणार? आमचं राहणार की मायग्रंटचं राहणार? आम्ही आत्तापासूनच दक्षता घेतो, आम्ही आतापासूनच दक्षता त्या ठिकाणी घेतो आहोत की हा जो बाहेरून येणारा आहे इथे स्थायिक होणार नाही, तर आमची जनता हिच्यावरती राज्य हे बाहेरच्या लोकांचं होईल, जे राजे ते होतील आणि आम्ही नोकर राहू, अशी असणारी परिस्थिती आहे ती आम्हाला नको.
या पदस्पर्श सोहळ्यासाठी राज्यभरातून भीमप्रेमी मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Akole. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.